ही जी नाईन व्हरायटी आहे. गेल्या वर्षी साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण ही लागवड केली होती. साडेतीन हजार झाड आहेत, पण सात बाय पाच वर लागवड केलेली आहे. म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक आहे. जे काय असेल ते खालून ठिबकमधून सात फूट मध्ये ट्रॅक्टर चालतो आणि पाच फुटामुळं वर आहे ना झाड एकमेकावर आदळून राहतात, पडत नाही खाली.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील पारनेर तालुक्यातील bhalawani या ठिकाणी. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता की मी एका अ, अ, केळाच्या बागेमध्ये उभा आहे आणि या बागेला छान असे केळ लागलेले आहेत. तर आपण या बागेबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून की याची लागवड केल्यापासून याचं फळ मार्केटमध्ये अ, जाण्यापर्यंत कशा प्रकारे याचं खताचं पाण्याचं नियोजन केलं जातं हे आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि या चॅनलच्या व या, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे अहिल्यानगरमधील शेतकरी आहेत, उद्योजक आहेत, त्यांची आपण माहिती अ, घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. तर चला बघूयात आपण या बागेबद्दल पूर्ण माहिती. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारील दिलेले बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवारावर, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांबरोबर. तर चला बघूयात आपण या केळा बागे बागेबद्दल माहिती. तर आपल्या बरोबर आहेत या केळाचे बागेचे मालक, तर त्यांचं आपण स्वागत करूयात आपल्या चॅनलवर. तर चला बघूयात आपण या अ, बागेबद्दल पूर्ण माहिती. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे या चॅनलवर आणि सर्वप्रथम धन्यवाद तुमचे, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल.
नमस्ते. हम्म हम्म.
तर अ, तुमचं नाव आणि तुमचा थोडा परिचय करून द्या.
मी Santosh kurkute, अं, malkup, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
आणि आपली जी अ, ही बाग आहे ती अ, केळाची कोणती व्हरायटीची आहे?
हम्म. ही जी नाईन व्हरायटी आहे. गेल्या वर्षी साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण ही लागवड केली होती. आज बारा महिने झालेत. बारा महिन्यानंतर हे अशी फळं आली आहेत. याचं एक प्रत्येक झाडापर्यंत वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत आहे. याचं जे स्पेसिंग आहे ते आपण सात बाय पाच वर लागवड केलेली आहे आणि आतापर्यंत याला जास्तीत जास्त दोन ते तीन फवारे झालेले आहेत. म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक आहे. जे काय असेल ते खालून ठिबकमधून चालू दोन ते तीन फवारण्या झालेल्या आहेत.
अच्छा,
ते- त्यामध्ये जास्त काही नाही, आपण हलके फवारे घेतलेले आहेत, बुरशीनाशक घेतलेलं आहे, निमतेल असेल ते घेतलेले आहे. ही सात बाय पाच वर लागवड केलेली.
तुम्ही जी सात बाय पाच वर लागवड केलेली याचा काही तुम्हाला फरक किंवा काही अ, याचा तोटा असं काही वाटतंय का?
नाही, ही एकदम योग्य अंतर आहे. सात फूट मध्ये ट्रॅक्टर चालतो आणि पाच फुटामुळं वर आहे ना झाडं एकमेकावर आदळून राहतात, पडत नाही खाली. हे अशा ज्या डेंग्या आहेत त्या अत्यंत कमी प्रमाणात द्यावं लागतं.
अच्छा.
हे बघा, इथलं झाड गेलंय त्याच्यामुळे ह्या झाडाजवळ डेंगी आली, नाहीतर तुम्ही बाकीकडे बघा तिथं डेंग्यांचं प्रमाण खूप कमी आहे.
आणि हा आणि ही जी लागवड केल्यानंतर तुम्हाला खताचं किंवा याचं कसं नियोजन करावं लागतं, जसे झाडं वाढतात तसं?
जसं आपण याच्यात शेणखत टाकलेलं आहे, किमान वीस ट्रॉल्या, अडीच एकर क्षेत्र आहे, वीस ट्रॉल्या शेणखत पहिल्यांदा टाकलंय. त्याच्यानंतर डी ए पी दहा सव्वीस सव्वीस संपूर्ण यांच्या मात्रा दिलेल्या आहेत वेळोवेळी.
आणि याला काही असं किडीचा प्रादुर्भाव काही आढळला का तुम्हाला?
नाही, याला किडीचा प्रादुर्भाव काही नाहीये, याला फक्त पाणी जास्त लागतंय.
अच्छा.
जास्त म्हणजे इतर पिकांच्या ऊसापेक्षा तर पाणी कमी लागतंय. ज्यावेळेस माल असेल असा त्यावेळेस पाणी लागतंय.
आणि याचं जे कळी निघते बाहेर, त्याला ते निघाल्यानंतर कसं त्याला काळजी घ्यावी लागते?
हम्म. कळी निघाल्यानंतरच फवारे आहेत याला. साधारण कळी निघाल्यानंतर पाच ते सहा फवारे आहेत जर पंधरा दिवसाला. त्याचं कारण याच्यावर डाग पडू नयेत आणि थ्रिप्सनी चाटू नये म्हणून. शेवटी सायनिंग कमी झाली तर रेट पण कमी होणार आहेत.
हो. आणि याला आता तुम्हाला
कळी कळी निघाल्यानंतर साधारण एकशे दहा ते एकशे वीस दिवसात ह्या स्टेजपर्यंत माल येतो. हा माल आहे पस्तीस ते चाळीस किलो पर्यंत आहे, एका याचं वजन असेल.
अच्छा, तुमचं आता किती म्हणले जा किती एकरामध्ये हा?
हम्म. हे अडीच एकर क्षेत्र आहे.
अडीच एकरामध्ये. तुम्ही फर्स्ट टाइम लावलाय हा बाग?
हो हो.
अच्छा, म्हणजे आता फर्स्ट टाइम आणि पहिलंच
पहिलं पहिलंच फळ आहे.
पहिलंच घेतलेलं आहे.
हम्म.
आता हे फळ गेल्यानंतर मग याला परत खालून कोंब कसे धरले जातात?
हे गेल्यानंतर आहे ना, हा घड जातो निघून, वरची पानं छाटायची. या खोडातला जो रस आहे तो ह्या खाली कोंब निघलेत. हे बघा, इथे कोंब निघलेत.
हा,
यातला जो चांगला कोंब असेल तो राखायचा, बाकी कट करत राहायचं.
काढून टाकायचं.
हम्म.
आणि मग आता याचं जे वेस्ट पान निघतं त्याचं परत खतासाठी वापर करतात का त्याला परत काढून हे करायचं?
हो, शंभर टक्के खतासाठी प- शंभर टक्के खत होतं त्याचं.
अच्छा.
हम्म.
आणि किती झाड आहेत सगळे?
हे साडेतीन हजार झाड आहेत.
साडेतीन हजार झाडे.
हम्म.
अच्छा. आणि आता हे जे फळ तयार झालेलं आहे, तुम्ही हे कसं ओळखता की फळ तयार झालेलं आहे आणि विकण्याच्या आधी?
हे हे बघा, हे इथं आहे ना, हे गोल होत आहेत. हम्म. हे असे जी आहेत हे कोपरा, हे कोपऱ्या आहेत ना, त्या गोल होतात.
इकडे इकडे.
ह्या हाताला कोपरा लागत नाहीत, ज्याचे पिकलेले नाहीत, पूर्ण तयार झाले नाहीत.
अच्छा
हे बघा, इकडे तुम्हाला दिसतंय, हे तयार झाले नाहीत. हा बॉक्स मध्ये येतो, त्याचे कोपरे हाताला लागतायत.
अच्छा.
याची कोपरे हाताला नाही लागणार, हे गोल होणार.
म्हणजे
म्हणजे हा पूर्ण रेडी झाला आता हार्वेस्टिंग साठी.
साधारण कळी निघाल्यानंतर तर पूर्ण रेडी होस्तोवर फळ किती वेळ कालावधी लागतो याला?
एकशे दहा ते एकशे दिव-, वीस दिवस.
एकशे दहा ते एकशे वीस दिवस.
हम्म.
आणि आता याला मार्केट कसं चालू आहे सध्या?
हा पंधरा ते सोळा रुपये मार्केट चालू आहे.
किलोवर विकलं जातं ना पूर्ण?
हो, किलोवर.
अच्छा
किलोवर हे आतला जो दांडा आहे त्या दांड्यासहित वजन पकडलं जातं.
अच्छा. याला वारे वारं वादळी काय असेल तर त्याला काय धोका आहे का?
वाऱ्या वादळाचा सगळ्यात मोठा धोका आहे.
मग त्यासाठी काय म्हणजे उपाय काय करावा लागेल?
त्यासाठी हे असं जर बांधून ठेवलं तर ते याचं वजन खोडावर जातं, हे खोड पडत नाही आणि बांबू लावावं लागतात.
म्हणजे हालत नाही ते.
हो, जास्त हलत नाही.
अच्छा. आणि अं, जे फळ ला कळी आल्यानंतर ज्याला खालून जे कोंब येतात कधी, तर ते कोंब द- वेळेनुसार काढावं लागतं ते दरवेळेस काढून टाकावं लागतात, नाहीतर मग ते झाडाला परिणाम करत असतील ना?
हम्म. काढावं लागतात, काढावं लागतात. हो, काढून टाकायचं. हम्म.
अच्छा. अजून काही याला माशीचा किंवा पक्ष्याचा प्राण्याचा काही त्रास नाही?
नाही, काहीच अडचण नाही, काही नाही अडचण.
तर सर धन्यवाद तुम्ही तुमच्या या बागेबद्दल माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
Okay. तर मंडळींनो, हे होते केळ बागेचे मालक. तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती आणि यांचं केळ बाग कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील जे की माझ्याकडनं यांना विचारण्यात राहिले असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याला नक्की त्यांच्या मार्फत उत्तर देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. आणि तुमच्याकडेही जर अशी एखादी फळबाग असेल तर नक्की कळवा की कशा प्रकारे तुमची फळबाग आहे. तुमची फळबाग आणि तुमचाही अनुभव जाणून घ्यायला नक्की आवडेल आणि अं, तुमचाही अनुभव इतरांना नक्कीच एक फायदेशीर ठरू शकेल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर कराल आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवारावर, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांबरोबर. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.
हे बघा, याला डेंगी दिल्यामुळं याचं सगळं वजन ते डेंगीवर गेले.
हा.